शिंदे-फडणवीसांचं वक्तव्य पोरकटपणाचं, जरांगेंना पाठबळ देण्याच्या आरोपावरून शरद पवारांनी फटकारलं. मनोज जरांगे यांनी उपोषण सुरू केल्यानंतर मी त्यांची भेट घेतली होती. त्यानंतर मनोज जरांगे यांच्याशी आजपर्यंत मी एकही शब्द बोललेलो नाही. आमची कोणतीही भेट झालेली नाही, असं स्पष्टीकरण शरद पवार यांनी दिलेलं आहे. मुख्यमंत्री eknathshinde आणि गृहमंत्री devendrafadnavis यांनी अलीकडे शरद पवार आणि उद्धव ठाकरे हेच मनोज जरांगे पाटील यांचे बोलविते धनी असल्याचं आरोप केला होता. यावर बोलताना शरद पवारांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना फटकारलं. जबाबदारीच्या पदावर बसलेले लोक इतकं पोरकट बोलतात हे मी महाराष्ट्राच्या आजवरच्या इतिहासात कधीच पाहिलेलं नाही, असा टोला शरद पवार यांनी लगावलेला आहे. मंगळवारी ते पुण्यात आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. त्यावेळी शरद पवार यांनी मनोज जरांगे यांच्याशी कोणतेही संबंध असल्याचे आरोप सपशेल फेटाळून लावले. जरांगे यांनी माझा संबंध विचारात घेतला तर त्यांचे उपोषण सुरू झाल्यानंतर मी त्यांना भेटायला गेलो होतो. तेव्हा मी त्यांना म्हणालो की तुमच्या मागण्या आणि आग्रह मी समजू शकतो. दोन समाजामध्ये अंतर वाढेल असं काही करू नका. समाजाचं ऐक्य टिकेल असं वागा, असं मी त्यांना सांगितलं होतं. त्यानंतर मनोज जरांगे यांच्याशी माझे एकाही शब्दाने बोलणे झालेले नाही, असं शरद पवार यांनी सांगितलेलं आहे.
थोडं हे जे मुख्यमंत्री eknathshinde आणि फडणवीस यांनी असं सांगितलं की मनोज जरांगे तुम्ही दिलेली स्क्रिप्ट बोलत आहेत, असं त्यांनी आरोप केलाय तुमच्यावर.
खरं सांगायचं तर जबाबदार लोकांचं ते वक्तव्य आहे. जबाबदार लोक इतकं पोरकं बोलतात हे मी महाराष्ट्रात कधी पाहिले नाही. मी महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाणांच्यापासून आजच्या मुख्यमंत्र्यापर्यंत अनेक लोकांचं वर्तन पाहिले. जरांगेच्या संबंधीचा माझा संबंध हा जर विचारात घेतला तर त्यांचं उपोषण सुरू झाल्याच्या नंतर त्यांना भेटायला पहिला मी गेलो होतो आणि त्यांना भेटून एवढंच सांगितलं की तुमच्या मागण्याच्या संबंधीचा आग्रह मी समजू शकतो, पण दोन समाजामध्ये अंतर वाढेल असं काही करू नका. महाराष्ट्राचं सामाजिक ऐक्य हे टिकेल अशी करा. तुमच्या मताच्यासाठी आग्रह समजू शकतो, पण इतर समाजाच्या संबंधी कटुता ही योग्य दिसणार नाही. एवढं फक्त माझं त्यांचं संभाषण. त्यानंतर आज अखेर एका शब्दाने अजून त्यांचं बोलणं नाही ना भेट नाही. आणि असं असताना या दोघांनी त्याच्यात खरं मुख्यमंत्री नाही, उपमुख्यमंत्र्यांचं हे स्टेटमेंट अशा प्रकारचं आहे.
SIT मार्फत चौकशी करण्याच्या सूचना.
सगळं अवश्य करा. SIT नेमा, सुप्रीम कोर्टात जज नेमा आणि काय असेल ती चौकशी करा. आमची काही कारण कर नाही त्याला दर कसा, संबंधच नाही.
मग ते म्हणतात फोन आले, फोन तपासा, फोन आमचे तपासायचे, त्यांचे फोन तपासा. एक फोन कुणी केला माझ्या फोनवरनं एक फोन जरी केला हे जर सिद्ध झालं मी वाचेल ते मान्य करेन. ते कशाला फोन करायचं?
त्याच्या पलीकडे जाऊन तुम्ही त्यांना लोकसभेची उमेदवारी देणार असंही आशिष देशमुख
कुणाला?
जरांगे पाटलांना.
अशी इतकी वेळ आली आमच्या. आणि कोण म्हणजे
आशिष देशमुख.
त्यांना मर्यादित आहे मेंदू, त्यांच्याबद्दल काय बोलायचं?
Bureau report, SBN Marathi, Pune.